नमस्कार मित्रांनो, आज आहे रक्षाबंधन, वर्ष आहे 2024 आणि आज आमच्या लाडक्या बहिणी सर्व आज मला राखी बांधण्याच्या निमित्तानं माझ्या घरी आलेले आहेत. तर सर्वप्रथम ही माझ्या मेवण्याची बायको, मानलेली बहीण, ती सर्वप्रथम आज पोहोचलेली आहे राखी बांधण्यासाठी. तर तिचं मी मनापासून स्वागत करतो आणि प्रेम तिच्या चेहऱ्यावर खूप काय दिसून येतं आहे. तर तुम्ही बघा, असा प्रत्येकाच्या बहिणीने असं वेळच्या वेळी भावाला राखी बांधायला जावं आणि तो आनंदाचा क्षण तिने पदरात पाडून घ्यावा. तर हा माझा फेस मी तुम्हाला दाखवतो आहे आणि तुम्ही तर बघणारच आहात काय गोष्टी चाललेल्या आहेत त्यांना. हा माझा मेवणा आणि खूप काय त्याच्या आनंदाचा क्षण पण त्यांच्या चेहऱ्यावर दिसतोय, कारण माझी बहीण म्हणजे येऊ शकली नसती म्हणून ते आज घेऊन आलेले आहेत त्यांच्या मिसेसला इकडे. कारण असं आहे की तिला इकडे यायला खूप काही तकलीफ होते, म्हणजेच जी तकलीफ अशी होते की ती येऊ शकणार नाही, गाडीचं वाहन नसल्यामुळे ती येऊ शकत नाही. तर आता ते बघा, दोघेसुद्धा जोडीने उभे आहेत आणि आपल्या घरामध्ये आलेले आहेत. तर त्यांचं स्वागत माझ्या मताने मी खूप काही करतो आहे इच्छितो. तर असंच नेहमी आनंदी जीवन जगायचं माणसाने आणि भावा बहिणीचं प्रेम या प्रत्येक सणावाराला दाखवून द्यावं अशी माझी स्वतःची इच्छा आहे. तर तुमचं काय मनोगत असेल तर तुम्ही पण अशा पद्धतीने भावा बहिणीने वागावं लोकांनी आणि समाजापुढे एक आदर्श निर्माण करून भावा बहिणीच्या प्रेमाचा. तर थोड्या क्षणात आता आपण राखी बांधण्याचा कार्यक्रम दाखवणार आहे. तर माझ्या बहिणीकडून मी ह्या आलेल्या बहिणीकडून राखी बांधून घेणार आहे. तर बघा. बहिणीला पण खूप मजा वाटते, कारण राखी बांधायला मानलेला भाऊ आहे मी आणि मी दर प्रत्येक वेळेसला भाऊबीज करायला जातच असतो तिच्याकडे.
म्हणजेच लव्ह मॅरेज झालेले असल्यामुळे ती तिचा भाऊ पण काही तिच्याकडे येत नाही आणि ही पण तिच्याकडे जात नाही. त्याच्यामुळे ती मी एक मेहुणा त्यांचा मिस्टरांचा असल्यामुळे मला दादा म्हणून संबोधते. त्याच्यामुळे मी पण तिला खूप मान देतो, बहिणीचा दर्जा देतो आणि प्रत्येक वेळेस राखी बांधून घेतो आणि तिलासुद्धा मी भाऊबीज करण्यासाठी आवर्जून जात असतो. तर बघा, असा आनंदाचा क्षण खूप भाग्यवान मोलाचा आहे. तर व्हिडिओ हा शूट करतोय, नक्कीच तुम्हाला आवडला तर शेअर करायला विसरू नका आणि माझ्या यूट्यूब चॅनलला पण लाईक करायला विसरू नका. सबस्क्राईब तर करायलाच पाहिजे तुम्ही, कारण आपला गरिबाचा चॅनल आहे, काही VIP दर्जाचा चॅनल नाही, स्टारवाल्यांचा चॅनल नाही. तर माझ्या बहीण माझे आशीर्वाद घेते आणि मी पण तिला आशीर्वाद देतो आहे. तर बघा तुम्ही, मी तिचे पाय धरलेले आहेत, तिनेसुद्धा माझे पाय धरलेले आहेत. लहान मोठाचा आम्ही वयाचा विचार करत नाही. बहिणीला आपण आता ही माझी सर्वात मोठी बहीण, म्हणजेच बहिणीमध्ये सर्वात मोठी बहीण, माझ्या पाठीमागची म्हणजे माझ्या पाठची जन्माला आलेली ही बहीण आहे. तर आता ती राखी बांधून घेत आहेत माझ्याकडून. ठीक आहे, तर आता राखी बांधायचा कार्यक्रम चालू आहे आमचा. तर बघा, आता बहीण माझ्याकडे राखी बांधण्यासाठी उत्सुक झालेली आहे आणि ती खूपच लेट झाल्यामुळे अंधार पडलेला आहे तिला येण्यासाठी. आलेली अंधारात राखी बांधल्यामुळे व्हिडिओ पण शूट चांगला झालेला नाही. लाईटची आमच्याकडे व्यवस्था चांगली नसल्यामुळे पूर्ण हा अशा प्रकारचा व्हिडिओ शूट झालेला आहे. असो कसा बी असो, पण रक्षाबंधनाला जो मान आहे तो कुठेच म्हणजे आनंदाचा क्षण भरून निघणार नाही. मी माझ्या बहिणीकडनं पेढे खाऊ घातलेले आहेत माझ्या बहिणीने मला, मी सुद्धा तिला पेढे घालतोय खाऊ. आता ही माझी बहीण हिला पालघर जिल्ह्यामध्ये कुंभिस्ते गावाला दिलेलं आहे. त्यांच्या मिस्टरांचं नाव आहे भगवान, आडनाव आहे त्यांचं बरफ, इथे दिलेले आहे.
तर ही माझी थर्ड नंबरची बहीण आलेली आहे. तर बघा एकदा तिचं पण स्वागत करूया आपण राखी बांधण्यासाठी. बघून घ्या. माझ्या ह्या यूट्यूब फॅमिलीला हा व्हिडिओ आजचा नक्की आवडेल अशी मला पण आशा आहे. तिच्याकडनं मी जी आता राखी बांधून घेत आहे, आवर्जून माझ्याकडं राखी बांधण्यासाठी येत आहेत आणि मी पण न चुकता त्यांच्याकडं आवर्जून हा भाऊबीज करण्यासाठी दरवर्षी जात असतो. त्याच्यामुळे त्यांना पण आनंद वाटतो का भाऊ जर प्रत्येक दीपावलीला भाऊबीज करायला येत असेल तर आपण पण रक्षा. या बहिणीला माझ्या पेवळी वांद्रे खोड इथे दिलेला आहे आणि तो तालुका शहापूर, जिल्हा ठाण्यामध्ये येत आहे. इथे जो मुलगा दिसत होता, समोर आलेला होता, तो माझ्या मुलीचा मुलगा आहे. आता बहीण माझ्याकडून आशीर्वाद मागते, मी पण तिच्याकडून आशीर्वाद मागणारच आहे, कारण माझी बहीण आहे. खूप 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 माझ्यावरती प्रेम करतात माझ्या बहिणी. आता ही माझी थर्ड नंबरची बहीण आलेली आहे. माझ्या एकूण सख्या बहिणी तीन आहेत आणि जी व्हिडिओमध्ये फर्स्ट व्हिडिओला आलेली आहे ती माझ्या मेवण्याची बायको आहे, म्हणजेच माझी मानलेली बहीण आहे. आता ही छोटी सगळ्यात माझी बहीण मला राखी बांधत आहे, तर तिच्याकडून पण आनंदाचा क्षण म्हणून मी आज राखी बांधून घेत आहे. आणि हा योग पुन्हा पुन्हा येत नसतो. आज आपण रक्षाबंधनाच्याच दिवशी येत असतो, तर तो आनंदाचा क्षण पुन्हा पुढच्या वर्षी असाच येत राहावा आणि असंच भाऊ बहिणीचं प्रेम हे टिकून राहावं असं मला तरी वाटतंय. ठीक आहे. आता ही दिलेली आहे माझी बहीण पिवळी वांद्रे, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे येथे.
तर ठीक आहे, काय का असो ना, ठीक आहे. ही आता काकाच्या मुलगी आलेली आहे काकाची, तर ती पण विधवा झालेली आहे आणि तिला मी खूप जीव लावतो, म्हणून ती प्रत्येक वर्षी मला राखी बांधायला येते आणि मी पण तिला भाऊबीज करतो. तर आजचा क्षण हा प्रत्येकाच्या जीवनात चांगला जावा. आज एखाद दुसऱ्या बहिणीला संकट आलं तर त्याच्यात आपण पण सहभागी झालो पाहिजे आणि दुःख हे वाटून घेतलं पाहिजे आणि आनंदाचा क्षण म्हणून तो आपण साजरा केला पाहिजे. कारण दुःखाची घडी ही प्रत्येकाच्या जीवनात येणारच हे आपल्याला माहिती आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब पण करायला विसरू नका. मी तुमचा आभारी आहे. तुम्ही माझे यूट्यूबचे फॅमिलीला सुद्धा, माझ्या बहिणींना सुद्धा माझ्याकडून रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा देत आहे.